नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर लवकरच रामनवमी येते आणि रामनवमीच्या दिवशी प्रसाद म्हणून सुंठवडा वाटला जातो. तर आज तोच सुंठवडा कसा करायचा ते बघूया. तर इथे पटकन मी रेसिपीला सुरुवात केली. इथे मी अर्धा किलो खोबरं मिक्सरवर बारीक करून घेतलं आहे. तुम्ही किसूनही घेऊ शकता, पण मी बारीक करून घेतलं. असं बारीक केल्यामुळे काय होतं, अगदी वयस्कर मंडळीसुद्धा खाऊ शकतात. त्यासाठी एकदम बारीक असं हे मी सुकं खोबरं घेतलं आहे आणि छान खमंग आता मंद गॅसवर हे भाजून घ्यायचं आहे. याला तेल तूप अजिबात घालायचं नाही, कारण खोबऱ्याला अंगचं तेल असतं, त्यामुळे वरून काय घालायची गरज पडत नाही. फक्त गॅस कमी करून याला छान भाजून घ्यायचं आहे. अगदी 3 ते 4 मिनिट याला छान भाजून घ्यायचं. गॅस अगदी मंद ठेवायचा, नाही तर मग काय होतं, खालून करपलं जातं. किंवा मग तुम्ही अगदी जाड बुडाची कढई पातेलं जे असेल ना ते ठेवू शकता, पण तसंही वाळलेलं जे खोबरं असतं ते पटकन करपलं जातं. त्यासाठी अगदी मंद गॅस ठेवायचा आणि छान भाजून घ्यायचं. हा सुंठवडा जो आहे की नाही, हा अशा पद्धतीने केलेला सुंठवडा अगदी 2 महिने टिकतो, अजिबात खराब होत नाही. सगळे जिन्नस मी तुपावरच परतून घेतलेले आहेत. तर खोबरं परतून झालं छान. आता थोडंसं एक चमचाभर आता इथून पुढे जेवढ्या जिन्नस घालाल आपण त्यावेळी तुपावर परतून घ्यायचं. खोबरं फक्त असंच परतून घ्यायचं, कारण खोबऱ्याला अंगचं तेल असतं. 1-2 चमचे तूप घातलं, तूप छान वितळू द्यायचं आहे. आता सगळे जिन्नस जे आहेत ते आपल्याला तुपावर परतून घ्यायचं आहे. तुम्ही तेलावरही करू शकता, पण तुपातला पदार्थ कधीही खमंग असतो. तर इथे मी एक 150 ग्राम खारीक मिक्सरला बारीक वाटून घेतले. बघू शकता तुम्ही, अगदी बारीक वाटलेली आहे. तर ती परतून घ्यायची आहे आपल्याला. आता हे ड्रायफ्रूट्स जे घातले ते तुम्ही कमी जास्त थोड्याफार प्रमाणात करू शकता. मी अगदी 100-150 ग्रामच्या प्रमाणातच घेतलेले आहेत आणि खोबरं जे आहे ते अर्धा किलो घेतलेले आहे. असं सुंठवडा मी घरी नेहमी करते, कारण जे लाडू वगैरे करतो की नाही आपण, डिंकाचे लाडू करतो किंवा इतर लाडू करतो, ते कसे अख्खा लाडू खाल्ला जात नाही आणि मग तो इकडे तिकडे ठेवला जातो. मग अशा प्रकारे जर सुंठवडा केला की नाही घरात, तर कोणाला खायचं असेल ते चमचाभर घेतात, खातात, पाणी पितात. त्यामुळे छान असा सुंठवडाच मी नेहमी करून ठेवते डब्यामध्ये. हे बघा, छान अगदी खरपूस खारीक पावडर मी भाजून घेतली. हे बघा, बघू शकता एकदम तांबूस कलर आलाय. अशा पद्धतीने जे खारीकमध्ये समजा थोडंसं ओलसरपणा वगैरे असेल तो निघून जातो, त्यामुळे सुंठवडा टिकायला मदत होते. अगदी 2 महिनेसुद्धा बाहेर अगदी बिना फ्रीजचा राहू शकतो. हे बघा, आता काढून घेतला. आता थोड्याशा तुपावर मी काजू परतून घेते. काजू मात्र 100 ग्राम घेतलेले आहेत.
आणि आता काजूही छान परतून घ्यायचे आहेत. सगळेच जिन्नस अगदी वेळ देऊन परतून घ्यायचे, खमंगही होतात, शिवाय टिकायलाही मदत होते, कारण आपण खोबरं घातलेलं असतं, त्यामुळे थोडंसं छान भाजून घेतलं की मग खोबऱ्याचाही छान वास सुगंध येतो. खोबरं जेवढं भाजाल तुम्ही तेवढं खमंग असं खोबरं लागतं. हे बघा छान असं हे परतून घेतलं की हे काढून घ्यायचं. पुन्हा एक चमचा तूप घालायचं आणि त्याच्यावर मी बदाम भाजून घेते. काजू बदाम तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते वापरू शकता तुम्ही. पण सुंठवडा म्हटलं की खारीक, खोबरं आणि गूळ किंवा साखर असंच असतं पूर्वी, म्हणजे आमच्या लहानपणी हे असं असायचं. पण आता काय भरपूर ड्रायफ्रूट्स मिळतात किंवा मिळतातही किंवा घ्यायलाही येतात. पूर्वी गावी असं काही नसायचं, फक्त मग सुंठवडा म्हटलं की खोबरं, खारीक, खोबरं आणि गूळ, तूप मात्र मुबलक मिळायचं गावच्या ठिकाणी. असं इथल्या शहरात किंवा आत्ता कसं विकत आणलं जातं तसं आमच्या घरी अजिबात विकत आणायची गरज पडायची नाही. गाई म्हशी घरात असल्यामुळे तूप, दही, दूध, तूप भरपूर असायचं. त्यामुळे माझी आजी असं सुंठवडा करायची, ते फक्त खारीक आणि खोबरं अशाच ह्याचा करायची. आता काय भरपूर ड्रायफ्रूट्स घातले जातात. आता मी इथं भरपूर घालते, जे असतं घरात ते नेहमी घालतेच मी. आणि हा सुंठवडा मी नेहमी करून ठेवते घरामध्ये, करून सगळेच जण बाहेरून आले की चमचाभर घेतात, वाटीभर खातात, पाणी पितात. त्यामुळे असा नेहमी घरात करून ठेवायचा, कारण आपण बाकीचं काही करण्यापेक्षा सुंठवडा जो आहे तो पौष्टिक आहे, भरपूर फायबर आहे, लहान मुलांनाही अगदी बुद्धीला चालना मिळण्यासाठी भरपूर याच्यामध्ये पौष्टिक असतं, त्यामुळे असा हा सुंठवडा करून ठेवायचा. आता हे सगळे जिन्नस मी भाजून घेतले, याच्यामध्ये मी साखर घातलेली आहे आणि आता हे सगळं मिक्स करून ठेवलं. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा.